नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना उद्धव ठाकरे हे सध्या भाजपला साद घालताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे आणि भाजप एकत्र येणार अशी चर्चा राज्यात रंगली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव यांची गुप्त भेट घेतल्याची बातमीही समोर आली आहे. त्यामुळे उद्धव यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. आता तर उद्धव ठाकरे यांनी चक्क भाजप कार्यकर्त्यांना साद घालत चला आपण एकत्र येऊ असे आवाहन केले आहे. त्यांच्या या आवाहनाला नंतर सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. जे घडलं आहे ते सिल्लोडमध्ये. सिल्लोडमध्ये इथं झालेल्या जाहीर सभेत उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना एकत्र येण्याचं आवाहन केलं. या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे अब्दुल सत्तार निवडणूक लढवत आहेत. त्यांना पराभूत करण्यासाठी ठाकरेंनी भाजप कार्यकर्त्यांना गळ घातली. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून सुरेश बनकर यांनी उमेदवारी देण्यात आली. त्यांची लढत शिंदे गटाच्या अब्दुल सत्तार यांच्याबरोबर आहे. सुरेश बनकर हे मूळचे भाजपचे आहेत. भाजप आणि अब्दुल सत्तार यांच्यात या मतदारसंघात नेहमीच संघर्ष राहिला आहे. सत्तार महायुतीत असाल ही जागा भाजपला सुटणे अवघड होते. त्यामुळे बनकर यांनी भाजपला रामराम करत ठाकरेंची मशाल हाती घेतली. त्यामुळे बनकरांना शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपच्याही कार्यकर्त्यांचे समर्थन मिळणार आहे. ह्याच जागा पकडत उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना साद घातली आहे. तुमचा सत्तारांबरोबर नेहमी संघर्ष राहिला आहे. त्याची दादागिरी आणि गुंडगिरी तुम्हाला मान्य आहे का? अशा गद्दाराला तुम्ही पुन्हा निवडून देणार आहात का? भाजपचा जो सच्चा कार्यकर्ता आहे तो कधीही अब्दुल सत्तार यांना मतदान करणार नाही. त्यामुळे चला आपण एकत्र येऊन ही गुंडागर्दी मोडून टाकू. त्यानंतर पुढे काय करायचे ते पाहू, पण इथं एकत्र येऊन या गद्दाराला गाडू असं आवाहन त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना या सभेत केलं. या गद्दाराला पाडा असे आवाहन करत सत्ता आल्यानंतर चौकशी करून या गद्दाराला जेलमध्ये टाकू असे उत्तरही उद्धव ठाकरे यांनी केले आहे. सिल्लोडमधील गुंडागर्दी, दडपशाही जाळून टाकायला आपण इथं आलो आहोत असं उद्धव ठाकरे म्हणाले. तुम्ही सर्वजण एकवटलात तर समोरचा व्यक्ती कितीही शक्तिशाली असो त्याचा पराभव आपल्याला करता येईल. याच अब्दुल सत्तार यांनी कॅमेरासमोर सुप्रिया सुळे यांना शिव्या दिल्या होत्या. अशा व्यक्तीला तुम्ही निवडून देणार आहात का? अशा व्यक्तीच्या प्रचारासाठी पंतप्रधान मोदी सभा घेतात, हेच तुमचं हिंदुत्व आणि संस्कार आहेत का? असा प्रश्नही उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला आहे. तुम्हाला यावरून काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.